नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आदिवासींवर होणारे अन्याय अत्याचार थांबवा, शिंदखेड्यात काढण्यात आला महामोर्चा. शिंदखेडा येथील भिल समाज विकास मंचातर्फे महाराष्ट्र शासनाने आदिवासी विभागाचे चार हजार कोटी अन्यत्र वळविल्याच्या निषेधार्थ त्याचप्रमाणे शिंदखेडा तालुक्यातील आदिवासी समाजाच्या लोकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहेत, ते तात्काळ थांबविण्यात यावे यांच्यासह विविध आदिवासी समाजाच्या प्रलंबित मागण्याकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी आज भिल समाज विकास मंचाचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक दीपक ऐरे यांच्या नेतृत्वात शिंदखेड्यात महामोर्चा काढण्यात आला. दरम्यान आजच्या या महामोर्चात आदिवासी समाजाचे महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्यासह तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
चिंताण्या धुळे रस्त्याला जे पेट्रोल पंप आहे तिथं जो आदिवासी कर्मचारी युवक कामाला होता त्याला जी मारहाण झालेली होती, त्या मारहाणीच्या जे आरोपी आहेत त्यांना अटक करावी त्याच्यासाठी. आणि मागच्या वर्षी म्हणजे आज तेरा महिने झाले पूर्ण भाऊ, जे विरदेलची घटना होती, आदिवासी पोरीची आत्महत्या करून तिला जंगलात फेकून दिलं होतं, तो आजपर्यंत आरोपी अटक झालेला नाही. याचा अर्थ असा होतो, शिंदखेडा तालुक्यात आदिवासींना मारून टाका, आरोपी सापडणार नाही. आदिवासींवर अन्याय करा, काही होणार नाही. कारण या शिंदखेडा तालुक्यात आका आहे, आका जसा बीडचा आका होता ना तसा या शिंदखेडा तालुक्यात आका आहे. आणि त्या आकेचे सर्व बोके मातलेले आहेत. गावागावात आदिवासींना दादागिरी, मग तो कोळी असेल, भिल्ल असेल, दलित असेल, छोट्या छोट्या समाजाचे लोक असतील, या आकाने सांगून टाकलेलं आहे यांना जोडा मारा, मी पोलीस स्टेशन आणि प्रशासन सांभाळून घेईल. परंतु आम्ही आदिवासी आहोत आणि आम्हाला आपल्याला सर्वांना सपोर्ट करण्यासाठी शिंदखेडा तालुक्याचा कुठला पुढारी आला नाही. विरोधी पक्षातले सर्व पुढारी घरात घुसून बसले आहेत. परंतु मी शालाभाऊ माझ्या भावाचा मी धन्यवाद करतो, राहुल पाटोळेचाही धन्यवाद करतो आणि समाज बांधवांचा. एवढे लोक तुम्ही आलेत, हिंमत केली या बोक्याच्या एवढात या शिंदखेडा तालुक्याच्या आका ज्यांनी दादागिरी मचवलेली आहे. पोलीस प्रशासन होता भाऊ, पोलीस प्रशासनाला वेगवेगळ्या प्रकारे फोन तरी पोलीस प्रशासन काम करत आहे तेव्हा दबावपोटी, परंतु तरी आपण पोलीस प्रशासनाला धन्यवाद दिला पाहिजे. त्यांनी अॅट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल केला, आरोपी फरार आहेत, आपली मागणी अटक करा, परंतु पण बिल याला गोताला मत दिला जावा आकाना बोक्याला का बिलचा मारा, पोलीसला मारा, महाराष्ट्राला मारा, याला गोताला मोकाला दिला, त्याला माणसं मोका सुटी जायचं. आदिवासी अन्याय करायला तो अन्याय मिटला पाहिजे. अन्यथा आम्ही सात दिवसात जर आरोपी अटक झाले नाही, अधीक्षक कार्यालयावर, पोलीस अधीक्षक कार्यालयावर मी स्वतः आत्मदहन करणार आहे सात दिवसाच्या आत.